बातमी लावतो का? अगं, आता दादाची माझ्या असू दे सांडची.
हाय हॅलो नमस्कार बरं का. मी आज संकष्टी चतुर्थी आहे. मी भगर बनवते बरं का. उपवास आहे आपला. 2 चम्मच तेल टाकले आणि असा बटाटा फ्राय करून घेते. तुम्ही बघू शकता असं छान भाजायचं, असं लाल होईस्तर भाजायचं. ह्याच्यात मी ना हिरवी मिरची, शेंगदाण्याचं कूट, नमक मिक्सरला फिरवलं आहे. ही भगर आहे बरं का, हो. एकदम स्वच्छ आहे भगर. आपण याला धुवून घेऊया. 2 वेळा धुवून घ्यायची बरं का. तुम्ही बघू शकता चांगलं फ्राय झाले. आता याच्यात आपण ना शेंगदाणा, हिरवी मिरची टाकूया. बघा असे मस्त भाजले, एकदम छान भाजले. ह्याच्यामध्ये ना आपण धुतलेले भगर धुतल्या बरं का, 3 पाण्याने धुतल्या, ह्याच्यामध्ये टाकू. आता आपण पाणी ओतूया बरं का. पाणी ओतले बरं का, हलवून घ्यायची. आता आपण नमक टाकू, चवीनुसार नमक टाकू. मोठ्या चमचनं अर्धा चमच, माझ्याकडे लहान आहे, मी एक टाकला आहे. आपण आता ह्याला शिजायची वाट बघू. ही दही आहे बरं का, दही आपण वाटण करून घेऊया. बघू शकता तुम्ही, मी दही फिरवून घेतली मिक्सरला. कढी करणार आहे आपण. मी उपवासाचं पापड तळते बरं का, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे पापड तळावे उपवासाचं आहे आणि हे पण उपवासाचं आहे. चकली आहे.
टीव्ही बघा लागला. टीव्ही बघा लागला.
झाला बरं का आपला शिजला, असं भगर शिजली बरं का, खूप छान लागते, एकदम मऊ आहे, पौष्टिक पण आहे, पचायला पण हलकी आहे आणि खायला पण खूप छान आहे, टेस्ट लागते. पित्ताचा त्रास होत नाही भगर खाल्ल्यामुळं. तर मी झाकून ठेवले, आता आपण गॅस बंद करू. मी कढी बनवते बरं का, तेल टाकले आणि मगाचीच आहे बरं का, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट आहे, दुसरं काय टाकत नाही, फक्त हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट. चांगलं असं हे करू द्यायचं. आपली चांगली झाली, आता आपण दही टाकू. मिक्सरला फिरवले बरं का मी कढी केली करण्यासाठी. त्याच्यात काय टाकायचं नाही, उपवासाच आहे, चालत नाही कढीपत्ता, कोथिंबीर, हळद, जिरं, मोहरी नाही चालत, लसूण, साधीच बनवायची. मी नमक टाकले, तुम्ही बघू शकता, थोडं पाणी. तुम्ही बघू शकताय बरं का, याला उकळ आणू द्यायचं नाही बरं का, लगेच बंद करायचं, कारण उकळी आली का नाही दही आपलं आहे ना ते असं वेगळंच होते, त्यामुळे असंच ठेवायचं. हे बघा, खायला खूप छान लागते. सतत असं हलवत राहायचं, हलवत राहिल्याने काय होते, दही जे आपले आहे ना कढी आहे ना ती फुटणार नाही. हे आम्ही असं तळून घेतले बरं का.
आता बंद करूया, कारण एकदा कढी फुटली की नाही खायला खूप छान लागत नाही आणि दिसायला पण बेकार दिसते. आपण गॅस बंद करू.
बातमी लावतो का? अरे अरे दादाची माझ्या असू दे सांडची.